बौद्ध समाजातील साधारणपणे 2 ते 3 जणांचा आम्ही विकेट पाडणार. 30 ते 35 मातंग समाजातील तरुणांनी हातामध्ये लाट्याकाट्या, लोखंडी सळ्या, लोखंडी गज, दगड विटाच्या साह्याने बौद्ध समाजातील साधारणपणे 3 जणांवरती प्राणघातक आणि सशस्त्र असा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये सचिन कांबळे वय वर्ष 35 या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. बौद्ध समाजातील 2 ते 3 जणांचा आम्ही विकेट पाडणार. बौद्ध समाजातील लोकांची दादागिरी आणि मगरुरी खूप वाढलेली आहे. याच कारणास्तव मातंग समाजातील साधारणपणे 30 ते 35 जणांनी हातामध्ये लाट्या काट्या, दगड, विटा, लोखंडी गज, लोखंडी सळ्या घेऊन बौद्ध समाजातील 3 तरुणांवरती प्राणघातक सशस्त्र आणि पूर्वनियोजित कट रचून हल्ला केला. या हल्ल्यामध्ये 35 वर्षीय सचिन कांबळे या बौद्ध तरुणाचा निर्घृण पद्धतीने हत्या आणि खून करण्यात आलेला आहे. आरोपी आतापर्यंत फरार आहेत. पोलिसांकडून या घटनेची गंभीर पद्धतीची दखल घेण्यात आली असती तर पुढील प्रकार हा थांबला असता. गावामध्ये कर्फ्यू लावण्यात आला, संचारबंदी करण्यात आली. साधारणपणे 8 तास आंदोलन, मोर्चा, घोषणा आणि रस्ता रोको करण्यात आला. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचा ताफा ज्या दिवशी या जिल्ह्यामध्ये येईल त्यावेळी आंबेडकरी समाजाच्या वतीने त्यांचा ताफा अडवण्याचा घोषणा करण्यात आली. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय आणि महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्य बौद्ध वर्सेस मातंग हा वाद कोण पेटवत आहे? नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC न्यूजवरती हार्दिक स्वागत.
सचिन कांबळे, वय वर्ष 35, उच्च विद्याभूषित मुलगा, कायद्याचा गाढा अभ्यासक, बौद्ध धम्माचा प्रचारक आणि अभ्यासक, त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतील सक्रिय असा कार्यकर्ता. याच तरुणाची दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सभागृहाच्या बाजूला बोलवून निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली. मात्र ही हत्या करण्याच्या पूर्वी या गावामध्ये एक वर्षापासून कशा प्रकारे गावगुंडांनी हौदोस घातलेला होता, पोलिसांचा कशा प्रकारे त्या गावगुंडांना सक्रिय असा पाठिंबा, त्याचप्रमाणे सहकार्य मिळत होतं, हे जरा नीट समजून घ्या. राजर्षी शाहू महाराज यांच्या कोल्हापूर या जिल्ह्यातील तालुका हातकणंगले, मुक्काम पोस्ट रुई हे गाव. या गावामध्ये एका बाजूला बौद्ध समाजाची वस्ती आहे. या वस्तीला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर असं नाव देण्यात आलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला बौद्ध समाजाची वस्ती आहे. या वस्तीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाव देण्यात आलेलं आहे. याच गावामध्ये साधारणपणे 6 ऑगस्ट 2023 रोजी मातंग समाजाच्या वतीने होड्यांची, बोट, नाव यांची शर्यत आयोजित करण्यात आलेली होती. ही शर्यत सार्वजनिक होती, लोकांसाठी होती. या कारणास्तव आजूबाजूतील गावातील तरुण मुलं, त्याचबरोबर रुई या गावातील बौद्ध समाज, मातंग समाज, इतर जातीतील आणि धर्मातील सगळ्याच लोकांनी त्या शर्यतीमध्ये सहकार्य आणि पाठिंबा आणि सहभाग त्या खेळामध्ये, त्या शर्यतीमध्ये नोंदवलेलं होतं. 6 ऑगस्ट 2023 रोजी याच होड्यांच्या शर्यतीमध्ये मातंग समाज आणि बौद्ध समाजातील तरुणांमध्ये वादविवाद झाला. त्यावेळी देखील बौद्ध समाजातील कार्तिक कोठवडे या तरुणाला मातंग समाजातील तरुणांकडून बेदम अशी मारहाण करण्यात आली. कार्तिक कोठवडे याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. कार्तिक कोठवडे यांनी पोलिसांमध्ये गुन्हा नोंदवला, तक्रार नोंदवला. मात्र तक्रार करून देखील पोलिसांनी आरोपींना पकडलं नाही. आरोपींना आपल्यांना पोलिसांनी पकडलं नाही. त्याचबरोबर तक्रार करून देखील पोलीस आपल्यांना काहीच करू शकत नाहीत. याचमुळे त्या मातंग समाजातील गावगुंडांना 10 हत्तीचं बळ प्राप्त झालेलं होतं. साधारणपणे एक वर्षापासून बौद्ध समाजातील तरुण आणि मातंग समाजातील तरुण या दोघांमध्ये चकमकी घडत होत्या. शिवीगाळ, धमकी देणे, त्याचप्रमाणे येता जाता रस्त्यावरून कमेंट पास आउट करणे अशा प्रकारच्या घटना घडत होत्या. 15 ऑगस्ट या रोजी भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि याच कारणामुळे इचलकरंजी या ठिकाणी संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या संविधान रॅलीमध्ये रुई या गावातील बौद्ध समाजातील अक्षय कांबळे आणि गणेश कोठवडे हे दोघं जण इचलकरंजी या ठिकाणी संविधान रॅली बघण्यासाठी गेलेले होते. याच रॅलीमध्ये काही मातंग समाजातील तरुण देखील आलेले होते. मातंग समाजातील तरुणांकडून अक्षय कांबळे आणि गणेश कोठावडे या दोघांना धमकी देण्यात आली. त्याचप्रमाणे मारण्याची प्रयत्न करण्यात आला. ही घटना घडल्याच्या नंतर, संविधान रॅली समाप्त झाल्याच्या नंतर अक्षय कांबळे आणि गणेश कोठवडे हे घरी आले. मात्र मातंग समाजातील वस्तीमधील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सभागृहाच्या बाजूला साधारणपणे 30 ते 35 तरुण एकत्र आले. त्यांनी हातामध्ये लाठ्या काठ्या घेतलेल्या होत्या, लोखंडी गज त्यांच्यासोबत होते, लोखंडी सळ्या होत्या. हा एक प्रकारचा पूर्वनियोजित कट त्यांनी रचलेला होता. रात्रीच्या साधारणपणे 9:15च्या सुमारास बौद्ध वस्तीतील जाणकार लोकांना यांनी फोन केले आणि आपल्यामध्ये जेवढा काही वादविवाद आहे हा वाद आपण बसून बातचीत करून समाप्त करू अशा प्रकारचा कॉल करून त्यांनी बौद्ध समाजातील सचिन कांबळे, संदीप कांबळे आणि विजय जिरगे या तरुणांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं. सचिन कांबळे हे उच्च विद्याभूषित आहेत, कायद्याचे गाढे अभ्यासक आहेत, त्याचप्रमाणे आंबेडकरी चळवळीमधील सक्रिय असे कार्यकर्ते असल्यामुळे दोन्ही समाजातील वाद मिटावा, गावामध्ये शांतता निर्माण व्हावी यासाठी हे तीन तरुण त्या ठिकाणी गेलेले होते. बौद्ध समाजातील या तीन तरुणांना पाहून थोडा वेळ बातचीत केल्याच्या नंतर मातंग समाजातील साधारणपणे 30 ते 35 जणांनी मिळून हातामध्ये लाटाकाट्या, लोखंडी गज, लोखंडी सळ्या, दगड, विटा मारून सचिन कांबळे, संदीप कांबळे आणि विजय जिरगे या तिन्ही तरुणांना बेदम अशी मारझोड चालू केली आणि या बेदम अशा मारहाणीमध्ये सचिन कांबळे गंभीररित्या जखमी झाले.
सुरुवातीला या तिन्ही बौद्ध तरुणांना रुई या गावापासून जवळ असणाऱ्या IGM या रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलं. मात्र सचिन कांबळे यांची तब्येत प्रकृती खालावल्यामुळे त्यांना IGM रुग्णालयातून शिफ्ट करून जवळच असणाऱ्या CPR रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. CPR या रुग्णालयामध्ये दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी ॲडमिट केल्याच्या नंतर 17 ऑगस्ट 2024 पहाटे 2:30 वाजता सचिन कांबळे यांची प्राणज्योत मलावली. सचिन कांबळे यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला म्हणून गुन्हा नोंदवण्यासाठी गेलेले सचिन कांबळे यांचे एका नातेवाईक यांना पोलिसांनी बेदम मारहाण केली. गुन्हा नोंदवण्याचं तर बाकीच राहिलं, पोलिसांनी ती तक्रार तर नोंदवून घेतलीच नाही, मात्र सचिन कांबळे यांच्या नातेवाईक असणाऱ्या एका व्यक्तीला बेदम अशी मारझोड केली. या व्यक्तीला पोलिसांकडून इतक्या मोठ्या प्रमाणात मारझोड करण्यात आली की त्यांच्या संपूर्ण शरीरावरती लाल निळे पट्टे उठलेले आहेत. मारझोड जेवढी काही करण्यात आलेली आहे त्यांचे निशाण त्यांनी मीडिया आणि जनतेसमोर आपला शर्ट उघडून त्यांनी दाखवलेली आहे. दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 2:30 वाजता सचिन कांबळे यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या नंतर सचिन कांबळे यांचे मित्रमंडळी, नातेवाईक, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, नेते मंडळी यांनी CPR या हॉस्पिटलमध्ये जमा होण्यास सुरुवात केली. जोपर्यंत आरोपींना तुम्ही पकडत नाहीत तोपर्यंत आम्ही सचिन कांबळे यांची डेड बॉडी ताब्यात घेणार नाही, अशी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि नातेवाईकांनी बाजू मांडण्यास सुरुवात केली. साधारणपणे 8 तास आंदोलन चाललं, रस्ता रोको करण्यात आला, घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांकडून देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त उपस्थित करण्यात आलेला होता. दंगल नियंत्रण पथक त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं. जोपर्यंत तुम्ही आरोपींना अटक करत नाहीत, PSI Ashok Saikar यांचं निलंबन करत नाही, तोपर्यंत आम्ही सचिन कांबळे यांची डेड बॉडी ताब्यात घेणार नाही, असा परिवारांकडून मागणी करण्यात आलेली होती. सध्याला अशोक सायकर या पोलीस निरीक्षकाची सुरुवातीला बदली करण्यात आली आणि आताच एक बातमी आलेली आहे की त्यांना निलंबित देखील करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून साधारणपणे 30 ते 35 जे आरोपी फरार झालेले होते यापैकी साधारणपणे 10 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि बाकीचे जेवढे कोणी फरार आरोपी आहेत त्यांचा शोध घेण्यास पोलिसांकडून पथकं निर्माण करण्यात आलेली आहे.
सध्याला गावामध्ये शांतता आहे. मात्र एक प्रश्न निर्माण होतोय की गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्रातील काळाराम मंदिर या ठिकाणी मातंग आणि बौद्धांचे निळे आणि पिवळे झेंडे आणू नयेत अशा प्रकारचं एक पत्रक वाटण्यात आलेलं होतं. हे पत्रक वाटल्याच्या नंतर बौद्ध आणि मातंग समाज या दोघांनीही त्या ठिकाणी निळे आणि पिवळे झेंडे घेऊन ज्याप्रमाणे आपला एकत्रितपणा दाखवलेला होता, तसा प्रकारचा एकत्रितपणा हा आपल्याला या गावामध्ये दिसत नाही. या गावामधील साधारणपणे 30 ते 35 मातंग समाजातील गावगुंडांनी तीन बौद्ध तरुणांची ज्या प्रकारे निर्घृण हत्या करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये एक सचिन कांबळे वय वर्ष 35 यांची हत्या झालेली आहे. त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मात्र याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की जर पोलिसांनी गेल्या वर्षी म्हणजेच 6 ऑगस्ट 2023 रोजी ज्यावेळी होड्यांची शर्यतीमध्ये त्या ठिकाणी कार्तिक कोठवडे हे तरुण ज्यावेळी जखमी झालेले होते, त्याचवेळी जर पोलिसांनी कडक अशी पावले जर उचलली असती तर सध्याच्या घडीला सचिन कांबळे हे प्रकरण घडलंच नसतं. पोलिसांनी या कामामध्ये हलगर्जीपणा केला, याच कारणामुळे ते 30 ते 35 गावगुंड यांना कुठेतरी 10 हत्तीचं बळ मिळालेलं होतं आणि याच कारणामुळे त्यांनी सचिन कांबळे यांची निर्घृण पद्धतीने हत्या केलेली आहे.